Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्रातील घाटात सुरू असलेल्या पावसामुळे विजयपूर जिल्ह्यातील अलमट्टी धरणातून 1.50 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. सकाळी 1.25 लाख क्युसेक असलेला विसर्ग दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी 1.50 लाख क्युसेकवर नेण्यात आल्याचे धरण प्रशासनाने सांगितले. अलमट्टी धरणाच्या अधिकाऱ्यांनी नारायणपूर धरणाला सतर्कतेचा संदेश पाठवला आहे. नारायणपूर धरणाच्या अधिकाऱ्यांनी सतर्क असल्याचा संदेश पाठवला आहे. यादगिरीमध्ये पुराचा धोका आहे. नागरिकांना कृष्णा नदीकाठी न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. उत्तर कन्नड जिल्ह्यात पाऊस सुरू असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. आज मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी शिरूर टेकडी कोसळल्याच्या घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांच्यासमवेत मंत्री कृष्णा बैरेगौडा, मंकाळ वैद्य, सतीश जारकीहोळी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पुन्हा डोंगर कोसळण्याची भीती आहे. दरम्यानच्या काळात नेत्यांनी जागेची पाहणी केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले, भूस्खलनात अडकलेल्यांना शोधण्यासाठी 4 टीम रडार तंत्रज्ञानाचा वापर करून बचाव मोहीम राबवत आहेत. इतर 4 पथके नदीच्या पलीकडे काम करत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून तालुक्यात मुक्कामी असलेले महसूल मंत्री कृष्णा बैरेगौडा यांनी मुख्यमंत्र्यांना ही बाब स्पष्ट केली. ज्या ठिकाणी कारवाई सुरू आहे त्या ठिकाणी मातीने भरलेल्या रस्त्याची पडझड होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना सांगून याबाबत अधिक काळजी घेण्याचा इशारा दिला. महाराष्ट्रातून चिक्कोडी तालुक्यातील नद्यांमध्ये 1 लाख क्युसेक पाणी येत असले तरी आलमट्टी जलाशयातून 1 लाख क्युसेक पाणी सोडले जात असल्यामुळे पूर येण्याची भीती नाही, असे कर्नाटकचे दिल्लीचे विशेष प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांनी सांगितले. चिक्कोडी विधानसभा मतदारसंघातील इंगळी, मांजरी, येडूर, चंदूरटेक या गावातील नदीकाठच्या गावातील पूरस्थितीची पाहणी केल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना ही माहिती दिली. महाराष्ट्रात सुरू असलेल्या पावसामुळे कृष्णा, वेदगंगा आणि दूधगंगा नद्यांमध्ये पाण्याची आवक वाढली आहे. पाणी वाढले असले तरी पुराची भीती नाही. पुरापासून बचावाचा उपाय म्हणून नदीकाठच्या गावांमध्ये बोटींची व्यवस्था करण्यात आली आहे, असे आमदार प्रकाश हुक्केरी म्हणाले.
चिक्कोडी लोकसभा मतदारसंघांतर्गत 8 विधानसभा मतदारसंघात लोकसंख्येनुसार विद्यार्थी व जनतेच्या हिताची विविध कामे करण्यासाठी विशेष अनुदान मंजूर करावे या मागणीचे निवेदन खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना दिले आहे. खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी रविवारी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या बेंगळुरू येथील कृष्णा या गृह कार्यालयात त्यांची भेट घेऊन चिक्कोडी लोकसभा मतदारसंघांतर्गत यमकनमर्डी, हुक्केरी आणि निपाणी विधानसभा मतदारसंघातील समस्यांबाबत चर्चा केली. दरम्यान खासदार प्रियंका जारकीहोळी यांच्या विनंतीला मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सकारात्मक प्रतिसाद देत विशेष अनुदान देण्याचे आश्वासन दिले आहे. अथणी जमखंडी रोडवर टाटा एस आणि दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर महिला गंभीर जखमी झाली. हणमंत सिद्धप्पा नावी वय 42 यांचे दुर्दैवी निधन झाले. ही व्यक्ती आपल्या पत्नीसह PK Nagnur गावाकडे दुचाकीवरून जात होती. टाटा एस चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झाला. अपघातात जखमी झालेल्या महिलेला स्थानिक सार्वजनिक रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणी अथणी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Belgaum येथे 21 जुलै 1980 रोजी कर्नाटक राज्य शेतकरी संघटना आणि हरित सेना यांच्या वतीने सरकारविरोधात झालेल्या आंदोलनात शहीद झालेल्या शेतकऱ्याचे स्मरण म्हणून रयत हुतात्मा दिनाचे आयोजन करण्यात आले होते. पाऊस असूनही शेकडो शेतकरी यात सहभागी झाले होते. यावेळी शेतकरी नेते राजू पवार यांनी 1 टन ऊसासाठी 5500 रुपये देण्याची मागणी आहे. कोणतेही सरकार प्रतिसाद देणार नाही. शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांना प्रतिसाद न देणाऱ्या सरकारची आम्हाला गरज नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला प्रतिसाद न देणाऱ्या लोकप्रतिनिधींचीही आम्हाला गरज नाही. राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या व्यथा समजत नाहीत. सरकार कोणासाठी आहे हे समजत नाही, असा संताप त्यांनी व्यक्त केला. शेतकरी हुतात्मा दिनाच्या कार्यक्रमात शेतकरी नेते राजू पवार, सुरेश परगन्नवर, किशन नंदी, संगमेश सागर, चुन्नाप्पा पुजारी, यल्लाप्पा मुडलगी यांच्यासह शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. प्रतिवर्षाप्रमाणे मातृभाषेतून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन तसेच इतर इयत्तेतील गरजू विद्यार्थ्यांना महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वितरण केले जाते. त्यानुसार खानापूर तालुक्यातील दुर्गम भागातील विविध गावातील शाळांमध्ये एकत्र शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. खानापूरमधील शिरोली केंद्रावर हा वितरणाचा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून खानापूर महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस आबासाहेब दळवी व युवा समिती अध्यक्ष अंकुश केसरकर उपस्थित होते. खानापूर तालुक्यातील अबनाळी, डोंगरगाव, गवाळी, हेम्मडगा, जामगाव, नरसे, पाली, शिरोली, तिवोली, चापवाडा, हणबरवाडा, कोंगळे, मेंढील, पास्तोली, सायाचीमाल, शिरोलीवाडा, तेरेगाळी आदी गावातील शाळांमधील शिक्षक उपस्थित होते. त्यांच्याकडे सदर साहित्य सुपूर्द करण्यात आले. यावेळी युवा समिती कार्याध्यक्ष सचिन केळवेकर, आकाश भेकणे यांच्यासह सर्व शाळांमधील मुख्याध्यापक व सहशिक्षक उपस्थित होते.
मनोरमा आणि महाराष्ट्र साहित्य परिषद यांच्याकडून प्राचार्य आनंद मेणसे यांनी केलेल्या पत्रकारितेबद्दल व साहित्याबद्दल पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार मिळाल्याबद्दल साधना क्रीडा संघ यांच्या वतीने ज्येष्ठ सदस्य श्री प्रकाश देसाई यांच्या हस्ते प्राचार्य आनंद मेणसे यांचा शाल व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच साधना क्रीडा संघाचे खेळाडू कुमार आदित्य पाटील हा खेलो इंडिया कर्नाटक राज्य संघामधून तामिळनाडू येथे खेळल्याबद्दल, तसेच कुमार सुयश पाटील हा सिनियर नॅशनल कर्नाटक संघामधून दिल्ली येथे खेळल्याबद्दल यांचा कॉम्रेड कृष्णा मेणसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाला साधना क्रीडा संघाचे प्रकाश नंदिहळी, शैलेश बांदिवडेकर, परशुराम येळूरकर, अजित भोसले, विवेक पाटील, अशोक हलगेकर, सतीश बाचीकर, PO Dhamnekar तसेच सदस्य व खेळाडू उपस्थित होते. सुलेमान मुलतानी व पीरसाब मुलतानी या ग्रामस्थांनी हुक्केरी तालुक्यातील निडसोशी ग्रामप्रशासन अधिकारी एस फकीरेश यांना मारहाण केली. हुक्केरीच्या तहसीलदार श्रीमती मंजुळा नायक यांनी संपूर्ण घटनेची माहिती घेऊन माफी मागण्याचा आग्रह केल्याने दोषींनी माफी मागितली. दिनांक 16 जुलै रोजी निडसोशी गावातील सुलेमान नुरुद्दीन मुलतानी आणि पीरसाहेब नुरुद्दीन मुलतानी यांनी कुटुंबातील सदस्यांच्या प्रमाणपत्राबाबत निडसोशी गावचे ग्राम प्रशासकीय अधिकारी फकीरेश एस यांना मारहाण केल्याचा आरोप आहे. ग्राम प्रशासन अधिकाऱ्याने ही बाब वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिली होती. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.